नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर चला, खूप दिवसापासून व्हिडिओ करण्यासाठी नाही का दरवेळेस कॅमेरा हातात धरायला लागायचं, त्याच्यामुळे अडचण होत होती. म्हणून मी ठरवलं आपण एक स्टँडच मागवून घेऊ आणि व्हिडिओ शूट करण्यासाठी किंवा फोटो काढण्यासाठी मी हा ट्रायपॉड मागवलेला आहे मिशोवरून. तर आता आपण तो खोलून बघू की नेमकं नाही का कसं निघतंय त्यातलं साहित्य आणि त्याची फिटिंग करून बघू की तो आपल्याला व्हिडिओ वगैरे शूटिंगच्या उपयोगी येईल की नाही. तर घरात एखादी नवीन वस्तू आली की ती खोलण्यासाठी नाही का आपल्या मुलांची पहिली घाई चालू असते की मम्मी थांब मी खोलून बघते. मुलं किती मोठे झाले तरी त्यांच्यातलं हे जे निरागस बालपण असतं ना, नाही थांब मला बघू दे पहिल्यांदा खोलून, ते जरा वेगळंच असतं आणि ते बालपण जपलंच पाहिजे. तर चला असो, ती आता ते खोलत आहे, मग आपण तो स्टँड लावून बघू. दरवेळेस कसं व्हिडिओ शूट करायचं म्हटलं की एक छोटा स्टँड आहे माझ्याकडे, मी त्याचाच वापर करत होते, पण मग काही व्हिडिओ व्यवस्थित शूटिंग नाही करता यायचं. तर चला तुम्हाला तो पुढं शूट झाला की मी दाखवते. तर चला, यात मला असं वाटतं त्यांनी ती लाईटची जी रिंग दाखवलेली एल ई डी लाईटची ती आहे. तर बघा ते पॅकेट आपण आता खोललं आहे, ती रिंग खोलून बघूया. तर कसं आहे ना मैत्रिणींनो, सगळं मिशोवर आहे ना, म्हणजे साडी असो, ब्लाऊज असो किंवा तुम्हाला असं गळ्यातले काही घ्यायचे असले म्हणजे नेकलेस म्हणा, असं नाही का वस्तू ज्या आपण वेअर करतो त्या खरोखरच खूप कमी किमतीत म्हणजे एकदम रिजनेबल रेटमध्ये पण भेटतात. छान छान असे रेडीमेड ब्लाऊज भेटतात, बांगड्या असो, कानातले टॉप्स असो, नेकलेस असो, सुंदर असे भेटतात. तर तुम्हाला जर काही असे ऑर्डर करायचे असले ना मिशोवरून तर तुम्ही ऑर्डर पण करू शकता. त्याचबरोबर मिशोचा असा पण एक उपक्रम आहे की तुम्ही घरबसल्या मिशोवरून पैसे पण कमवू शकता. जर तुम्हाला त्याबद्दल अजून माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओखाली नक्कीच कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच ती माहिती शेअर करेल की मिशोवरून तुम्ही कसं काय प्रॉडक्ट खरेदी विक्री करून त्यातून तुम्ही तुम्हाला पैसे कमवू शकता. ही माहिती पण तुम्हाला मी नक्कीच शेअर करेल, सांगेल एका व्हिडिओमध्ये, तुम्ही ते व्हिडिओखाली कमेंट करा. तर चला आता हा व्हिडिओचा स्टँड म्हणजे ट्रायपॉडचा स्टँड खोलते ती आणि मग फिटिंग करून बघणार आहे. तर मी पण आहे ना मिशोवरून भरपूर साऱ्या वस्तू ऑर्डर करत असते आणि दरवेळेस वस्तू छानच निघतात. असं काही नाही की वस्तू खराब निघतात, वस्तू छानच असतात. पण कधी कधी आपण जी वस्तू मागवली आणि आपल्याला घरी तिचा वापर जसा हवा त्यानुसार ती वस्तू आहे की नाही हे आपलं कन्फ्युजन होतं आणि आपल्याला ते वस्तू कॅमे याच्यात बघून समजत नाही आपल्या उपयोगाची आहे की नाही. मग ती घरी मागवली की मगच कळतं का रे हां ही वस्तूचा मला वापर आहे किंवा नाही. तर बघा असा हा सुंदर असा ट्रायपॉड स्टँड आहे व्हिडिओसाठी. तर नक्कीच स्टँड छान आहे, पण मला जसा हवा तसा तो नाही आहे. तर मग बघू आता काय करतोय. तर चला तुम्हाला.